जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा घेण्यात येत आहेत. कुरुंदवाड इथं जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत विविध वजनी गटात विद्यार्थी स्पर्धकांनी उत्तम प्रदर्शन केलं. अमोल काटकर, मानतेश कासारकर, सार्थक हळिंगळे, पार्थ शिंदे, मोरेश्वर माळी, श्रावणी कुंभार, इंद्रायणी मोहिते, प्राची माळी, रेणू मुडलगी यांनी विजेतेपद पटकावलं. राज्याच्या क्रीडा विभागाच्या वतीनं विविध स्तरावर 93 प्रकारच्या क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात. शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, राज्य आणि राष्ट्रीय खेळाडू घडावेत यासाठी विविध वयोगटांसाठी क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड इथं 17 आणि 19 वर्ष वयोगटाखालील वेटलिफ्टिंग स्पर्धा पार पडल्या. साने गुरुजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, क्रीडा अधिकारी सुधाकर जमादार, आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टर रणजित चिंचवाडे यांच्या उपस्थितीत स्पर्धेला सुरुवात झाली. अमोल काटकर, अल्तमश शेख, मानतेश कासारकर, सार्थक हळिंगळे, प्रथमेश पाटील, पृथ्वीराज चव्हाण, पार्थ शिंदे, मोरेश्वर माळी, गौरव माळी, सलमान झारी, आदित्य मोरे, सम्यक कांबळे, ओंकार पाटील, श्रावणी कुंभार, जिया पटेकरी, इंद्रायणी मोहिते, निशिगंधा कडोले, प्राची माळी, सई कर्नाळे, रेणू मुडलगी, राधिका सुतार, पूर्वा मगदुम यांनी आपापल्या वजनी गटात पहिला क्रमांक पटकावला. स्पर्धेचे पंच म्हणून विश्वनाथ माळी, रवींद्र चव्हाण, विजय टारे, सुविचार परमाजे, रवींद्र माळी यांनी काम पाहिलं.